काळामध्ये हिंदुत्व म्हटलं की Shiv Sena आणि Balasaheb Thackeray असं आपसुकच वाटायचं.
हो.
तर ही जी प्रतिमा आहे ही प्रतिमा कुठेतरी शिवसेने कमी कमी होती. आज हिंदुत्व म्हटलं की लोक पहिले भाजपकडे बघतायत, मग यात कुठेतरी शिवसेनेचा बॅकलॉग आपल्याला जाणवतो.
नाही, तुम्हाला शिवसेनेचा इतिहास तुम्ही जर नाही शिवसेनेचा इतिहास तुम्ही जर पाहिलात तर हे हिंदुत्वाचा जो आग्रही हिंदुत्व जे आहे ना, हे नंतर युती झाल्यानंतरच निर्माण झालेलं आहे.
सध्याच्या शिवसेनेचा म्हणतो मी.
त्याच्या आधी मराठी हीच भूमिका होती त्यांची.
बरोबर.
त्यामुळे सुरुवातीला त्यांनी समाजवादी पक्षांची युती केली.
हो, इव्हन बाळासाहेब Shiv Sena सुरू करण्याच्या आधी डाव्या विचारसरणीमध्ये सामील होणार असं सुद्धा तेव्हा.
प्रजा नाही, कसं होतं, नीलकंठ खाडीलकर नवाकाचे संपादक आहेत, त्यांनी प्रॅक्टिकल सोशॅलिझम या नावाचं हिंदुत्व आणि कम्युनिस्ट ह्याच्या विचारसरणीचं एकत्र आणलं होतं.
बरं.
परंतु कम्युनिस्टाची विचारसरणी काय हे सा माहिती करून घेण्यासाठी कम्युनिस्ट विचारसरणीचे काही नेते हे बाळासाहेबांकडे बसत होते आणि बाळासाहेब त्याची ती माहिती घेत होते, कारण त्यावेळेला नीलकंठ खाडीलकरांनी हे सगळं बाहेर आणलेलं होतं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग तो तो जो प्रकार होता तो कामगारांना ताकद देणारा होता.
बरं.
हे सगळं त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी प्रॅक्टिकल सोशलिझम करायचं घ्यायचं असं त्यांनी ठरवलं होतं.
हो.
त्यामुळे त्या पद्धतीने होतं. मग मगाशी मी सांगत होतो की समाजवादीची युती केली पहिल्यांदा त्यांनी, नाही असं नाही, समाजाची युती करून महापालिकेची निवडणूक लढवली.
बरोबर.
पण त्याच्याही आधी तुम्हाला सांगतो, राजकारण करायचं नाही, सामाजिक संघटनाच ठेवायची Shiv Sena, अशी पहिली भूमिका होती त्यांची.
होय, म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण असं सूत्र होतं.
हा, हे महापालिकेची निवडणूक लढवताना. पण ज्यावेळेला स्थापन झाली Shiv Sena त्यावेळेला त्या शंभर टक्के शिव समाजकार्य आहेत.
बरं.
मराठी तरुणांना नोकऱ्या मिळवून देणं हे त्यांचं प्रामुख्यानं काम होतं.
हम्म. बरोबर.
ज्या म मुंबईमध्ये सगळ्या कंपन्या होत्या, गिरण्या होत्या, इथं मराठी तरुण कामाला लागले पाहिजेत.
पण आता काळानुरूप शिवसेनेने ते सूत्र सुद्धा बदललं, म्हणजे ऐंशी टक्के
नाही, आता मुळात असं आहे की मुंबईमध्ये कंपन्या राहिल्या किती, मुंबईमध्ये ऑफिसेस राहिले किती, तिथे आता सो सर्व्हिस इंडस्ट्री मोठी झालेली आहे.
म्हणजे त्यांचा आता फोर्स जो फोकस आहे तो राजकारणावर जास्त आणि म्हणजे राजकारणातून समाजकारण असं त्यांचं.
आता तुम्हाला सांगतो, तेच सांगतो, तिथं ज्यावेळेला शंभर टक्के घेतलं त्यावेळेला बरोबर कोण होतं, शरद पवार पण होते, रामराव आदिक पण होते, जॉर्ज फर्नांडिस पण होते.
बरोबर.
परंतु जेव्हा महापालिकेच्या निवडणुका लढवायचं ठरवलं ते सगळं वेगळं झाले. आणि त्यावेळेला समाजवादीचे नाना दंडवते जे आणि प्रमिला दंडवते किंवा प्रजा समाजाची मंडळी सगळी बरोबर आली आणि त्यांनी एकत्रित येऊन महापालिकेत निवडणूक केली. कारण त्यांचं म्हणणं होतं की लोकांचे स्थानिक प्रश्न महत्त्वाचे, रा राष्ट्रीय आणि राज्यकारण आम्हाला काही नको.
सर.
परंतु ते सोडवताना पण त्यांना असं जाणवायला लागलं की नुसतं महापालिकेचं काम करून चालणार, राज्यात लढवायला लागेल.
हम्म. होय.
परंतु पंचवीस वर्ष त्यांना प्रतिनिधित्व मिळालं नाही राज्याचं विधिमंडळामध्ये.
बरोबर.